राहुरी फॅक्टरी येथील श्री पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीने हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक व संपत महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या त्रिदिनी कीर्तन महोत्सवाची सांगता हरिभक्तपरायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने संपन्न झाली. गणेश जयंती निमित्ताने राहुरी फॅक्टरी येथील गुरुकुल वसाहतमधील श्री पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीने त्रिदिनी कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नामांकित कीर्तनकारांची कीर्तने या कीर्तन महोत्सवात संपन्न झाली. कालच्या कीर्तनाची सांगता पांडुरंगगिरी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून संपन्न झाली. पावन गणपती प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील गणेश जयंती निमित्ताने त्रिदिनी कीर्तन महोत्सव आयोजित करून भाविकांसाठी एक मोठा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तीन दिवस प्रख्यात कीर्तनकारांची कीर्तने पार पडली असून महाप्रसादाच्या वाटपाने महोत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पावन गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाऊसाहेब पगारे, उपाध्यक्ष अरुण गायकवाड, सेक्रेटरी गोपाल शिंदे, विलास अल्हाडे, नामदेव पेरणे, नंदकिशोर काळाणे, राजेंद्र सोनटक्के, मनोहर निघुते, अक्षय अल्हाडे, मनोज अल्हाडे, बाळासाहेब भालेराव, ॲडव्होकेट अजय पगारे, अमित देशमुख, कुणाल तनपुरे, तुषार राऊत, अभि राऊत, निलेश गायकवाड, रवी पवार, उमेश पवार, जयेश रसाळ, प्रज्वल गाडेकर, अभय आढाव आदींसह कार्यकर्ते प्रयत्नशील होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.